हा आहे आपला ताम मासा अगदी. तर समोर जो आहे तर तो आहे आपला करंजा मासळी मार्केट. बघा मासा, बघा बेडूक मासा किलो. हा एकदम फ्रेश आहे बघा, समजतं लगेच त्याच्यामध्ये.
खान पण बोलतात.
सलमान खान पण होतं काय. माणसं सकाळी सकाळीच मासळी देखील घ्यायला आलेले आहेत, आपण बघू शकतो आपण. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत आपल्या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत करत आहे. मित्र हो, तुम्ही इंट्रो पाहिला असेल, छान छान अशी मच्छी आहे ना. तर होय, आज आपण आलो करंजा मासली मार्केटला आणि तो पण सकाळचा मासली मार्केट. आपण दोन वेळा आलो होतो इकडे, दोन वेळा नसतं तीन वेळा आलो होतो, तेव्हा आपण संध्याकाळी आलो होतो. परंतु सकाळचा जो मार्केट आहे तो आपण कधी एक्सप्लोर केला नाही, बऱ्याच दिवसाची इच्छा होती. तर मी तुम्हाला सांगतो, आत्ता वाजले किती, सात वाजलेत, तरी हा मार्केट जो असतो ना तो सकाळी पाच वाजता चालू होतो. सकाळी पाच वाजता, पाच ते आठ ते नऊ पर्यंत, म्हणजे पाच ते आठ हा टायमिंग आहे, पण नऊ वाजेपर्यंत असतो, म्हणजे थोडीफार मासली असतात. पण शक्यतो तुम्हाला जर यायचं असेल तरी तर तुम्ही शक्यतो पाच नंतरच, म्हणजे पाच आणि सातच्या दरम्यान जास्तीत जास्त या, जेणेकरून तुम्हाला चांगली चांगली मासली मिळेल. तेव्हा आपण आता एक्सप्लोर करणार आहोत, बघूया. आताच आपली नवरात्री झालेली आहे, त्याच्यामुळं मासली कशी आहे, काय काय मासली आहे, भाव काय मासलीचा, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच मजा येईल. जाऊया आपण पुढं. जय एकवीराय. तर समोर जो आहे तर तो आहे आपला करंजा मासली मार्केट. आपण नेहमीप्रमाणे पाहतो. आता आपण सकाळी आलेलो आहोत आणि सकाळी देखील तेवढीच अशी छान अशी, म्हणजे सकाळी गर्दी कमी असते संध्याकाळपेक्षा, त्यामुळे तुम्हाला मासली घेणं फार सोपं पडेल. आपण आता पुढे पुढे चाललो आहोत. सकाळी अनेक माणसं देखील मासली घ्यायला येतात आणि आपण इथे आलो तर इथे बघा, हा काकू, हा कुठला मासा आहे? बेडूक मासा का? <laughs> बघा मासा, बघा बेडूक मासा. बघा बेडूक मासा आहे आणि मेन म्हणजे हा जिवंत आहे, कारण हा कसा बेडूक हा उभयचर असतो ना. हा, आणि इथे आपण बागेला जरा बघितलं तर हे आपले बागडे आहेत. हे कसं बागडे कसं आहे? तीनशे रुपये किलो. हा एकदम फ्रेश आहे बघा, समजतं लगेच त्याच्या म्हणजे शाईनवरून लगेच समजतं की बागडा तीनशे रुपये किलो आहे. आणि हा आपला आहे बेडूक मासा. आणि इकडे बोंबील आहे, तर बोंबील सर्वांना परिचित आहेत. आता आपण दुसरीकडे वळूया, म्हणजे आपल्याला नवीन नवीन मासलीची माहिती पडली पाहिजे. हा कुठला मासा आहे?
हापणूस आहे.
हापणूस आहे ना. हे बघा, हा हापणूस आहे, त्याचा आकार वगैरे बघा, तुम्हाला छान वाटेल. आणि इथे जो आहे तो हा नारबा ना, हा नारबा.
हो, तो नारबा,
आणि हा कुठला आहे?
तो मुंगूस,
हा बघा मुंगूस मासा. कधी मुंगूस मासा आपण
त्याला सलमान खान पण बोलतात.
सलमान खान पण बोलतात काय <laughs> बघू शकता आपण. आता काकांनी माहिती दिली की या माशाला सलमान खान देखील म्हणतात, <laughs> म्हणजे जिथे तिथे अशी भाषा. आणि ही करली ना, टोचा आहे का?
टोचा टोचा नाही, करली वेगळी चपटी असते ती काटेरी, याला एकच काटा.
हां हां, असं आहे का? हां, हे बघा करलीसारखा दिसणारा मासा हा टोचा आहे. याला याला फक्त एकच काटा असतो, करलीला भरपूर काटे असतात. अगदी करलीसारखा दिसणारा हा मासा आहे. हा कसा आहे आपण?
हापणूस तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो आहे.
आणि हा नारबा
नारबा दोनशे.
दोनशे रुपये किलो. आणि मुंगूस कसं आहे?
मुंगूस तीनशे रुपये.
तीनशे रुपये किलो. बघू शकतो आपण छान छान अशी. जाऊया आपण पुढं. आणि आता पुढं आपण जर गेलो तर इथे बघा, ही माकली कशी आहे?
माकली तीनशे रुपये किलो.
ही तीनशे रुपये किलो ना. बघा माकली बघा एकदम फ्रेश आहे, कारण सकाळची तर लिलावाची मासली आहे. आणि हा कुपा कसा आहे?
दोनशेचा एक आहे, आज माग आहे.
हा बघा कुपा दोनशेचा एक आहे, हा पूर्ण पीस आहे साधारण. आणि हे पापलेट
पापलेट आहे हजारला सगळं.
हे हजारा सर्व ना. ओके ओके, आता पुढे जाऊया. हा बघा इथे एक छान असा मासा दिसतो अगदी. आता या माशाचं तुम्हाला नाव पण मी सांगतो थोड्या वेळात. करंजा मासली मार्केटमध्ये तुम्ही जर येत असाल ना तर जेट्टी मासली मार्केटमध्ये येण्याचा मुख्य उद्दिष्ट असं आहे की इथं तुम्हाला म्हणजे वेगवेगळी प्रकारची मासली मिळते. म्हणजे जसं की आपल्या रिटेल मार्केटला जी मासली मिळते तर त्याच्यापेक्षा म्हणजे विविध प्रकारची सर्व प्रकारची मासली मिळते, विविध प्रकारची ना सर्व प्रकारची मासली मिळते. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काय होईल माहिती आहे का की जास्तीत जास्त मासलीची माहिती पडेल आणि छान अशी मासली आहे. आणि म्हणजे कसं जेट्टी मार्केट असल्यामुळं कसं समुद्राच्या लगत असल्यामुळं मासलीमध्ये विविध प्रकार मिळतात. मस्त सकाळी मासली देखील घ्यायला आलेले आहेत, आपण बघू शकतो आपण. आणि आता आपण पहिल्यांदाच इथे म्हणजे जरा दाखवलं, जर बघूया याचं नाव काय. ताई नाव काय याचं? हा बघा पोपटासारखा दिसणारा बघा, पोपट मासा याला म्हणतात. मी म्हटलं ना की करंजामध्ये तुम्ही आलात ना तुम्हाला विविध प्रकारची अशी मासली मिळेल. बघा हे नळ ना, हे बघा ही नळ माकली, याला नळ मासा देखील म्हणतात, काही काही नळ माकली म्हणतात. नाही याचा भाव कसा आहे पोपटाचा?
तीनशे रुपये किलो आहे, अडीचशे नाही.
हा हा बघा तीनशे रुपये किलो आहे, अडीचशे पर्यंत बार्गेनिंग करून होईल. आता आपण इकडे ह्या साईडला वळलो होतो, आता जरा ह्या साईडला वळूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्हरायटी मासलीमध्ये भरपूर मिळेल. बघू शकतो आपण. मी मगाशी म्हटलं की व्हरायटीमध्ये मासलीमध्ये आपण नेहमी पायामध्ये चप्पल घालतो, पण त्याच्या नावाने हा चप्पल मासा आहे बघा, जाड कात्रीचा एकदम चप्पल मासा. हा कसा आहे चप्पल मासा? हा अडीचशे रुपये किलो चप्पल मासा आहे. आणि इकडं आपण आलो तर दुनियातला सर्वात जास्त विकणारा ट्युना मासा म्हणजे आपला कुपा. आपण तांबे धातू हे सर्वांना परिचित आहे, आपण तांब्याबद्दलची भांडी वगैरे असतात तशा. आणि तांबस म्हणजे कसं तांब म्हणजे तांबडी किरण वगैरे अशा आपण बऱ्याचशा गोष्टी बोलतो. परंतु तांब मासा हा काही तुम्ही ऐकला का? ऐकला असेल ना तुम्ही, ऐकला असेल. पण आपण या आपल्या व्हिडिओमध्ये नवीन त्याची ओळख करून देऊया. तांब मासा बघूया आपण, तो तांब मासा कसा दिसतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला घेताना त्याची एक छान अशी म्हणजे ओळख निर्माण. हा आहे आपला तांब मासा, अगदी तांबूस रंगाचा आणि वेगवेगळ्या रंगाचा असतो आणि छान असतो. हा कसा आहे तांब मासा? हा सातशे रुपये किलोशी आहे, बघू शकतो आपण. हा नॉर्मली रेंजमध्ये जे करंजामध्ये तुम्हाला चारशे रुपये किलोशी भेटतो, पण आता सध्या कशी त्याची आवक कमी आहे. आवक कमी असल्यामुळं तुम्हाला म्हणजे जरा साहजिकच आहे, कुठल्याही माशाची आवक जर कमी असेल तर त्याचा भाव जरा जास्तच असतो. आपण आता करंजा मासली मार्केटमध्ये चालतोय. चालणारी तुम्हाला दोन्ही साईडची दुकानं दिसतात. दुकानामध्ये आता आपलं काय वेगळं पण दिसलं म्हणजे नवीन माशाची ओळख काढायला लागले तर तुम्हाला मी नक्कीच इथे घुसेन, जेणेकरून काय आहे की टेन्शन नाही अजिबात. बरीचशी आता जरा कसा उशीर झाल्यामुळं आता लोकं पण जरा कमी झालेले आहेत, त्यामुळं मासली मार्केटमध्ये आता जरा गर्दी कमी आहे, संध्याकाळी गर्दी जास्त असते. इथे आपण जर बघितलं तर मोठी कॅरेटमध्ये कोलबी भरलेली आहे. ही कोलबी कशी आहे ताई? साडेपाचशे रुपये किलो. ही कुठली कोलबी आहे? चैती ना. हा बघा आपली बिर्याणी स्पेशल कोलबी, चैती कोलबी, साडेपाचशे रुपये किलो आहे ते. आणि बघा हा जरा मासा बघा, मागाशी पोपट मासा सारखा दिसतो, पण याचं नाव काय? शिरकोल ना. बघा पोपट मासा सारखा दिसतो मासा, शिरकोल म्हणतात त्याला. हा हा कसा आहे शिरकोल? शिरकोल कसा आहे?
साडेतीनशे रुपये.
हा बघा साडेतीनशे रुपये किलो आहे. आपण जाऊया पुढं पुढं, आणि पुढे जाताना बऱ्याचशा गोष्टी मिळतात. मिळला की तिथं आपण घुसायचं आणि घुसलो की भाव काढायचा. आता आपण इथं आलो, इथे पण बघा चप्पल मासा इथे विकायला परत चपलेच्या आकारासारखा. बघा दोन आपल्या कसं दोन आपण चप्पला घालतो ना, त्याच्यात दोन हे चप्पल मासा आहेत. हा चप्पल मासा कसा आहे?
अडीचशे रुपये किलो.
हा अडीचशे रुपये किलो ना. आणि ही टोचा?
तो दीडशे दोनशे रुपये किलो.
हा बघा दीडशे रुपये किलो, दीडशे ते दोनशे रुपये किलो म्हणजे
महाग आहे म्हणून दोनशे आहे.
हा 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 बघा दोनशे रुपये किलो आहे, पण इतर वेळी तो दीडशे रुपये किलोशी असतो. ताईने माहिती दिली, कारण आता सध्या आवक कमी आहे. बघा आता आपण आलो तर कुठं तर इथं कोलंबी आहे विकायला. तर कोलंबी सर्व परिचित असते, त्याच्यामुळं टेन्शन नाही. आणि हा जो आपला आता डिपार्टमेंट आहे तो कटिंग डिपार्टमेंट आहे, म्हणजे इकडनं मासले तुम्ही घ्यायची आणि इकडं कटिंग करायची, डायरेक्ट कटिंग वगैरे करून देतो, म्हणजे कटिंगची देखील तुम्हाला सुविधा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कसलं टेन्शन नाही. आणि कटिंगचं काय रेट असेल तर त्यांचे, आता कटिंगचा रेट नको काढला, काय दहा वीस रुपयाचा आपण रेट काय करू. तेव्हा मित्रांनो करंजाचा हा सकाळचा मार्केट कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय एकविराय.